स्वर्गवासी संदीप तेटू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुनगाव येथे भव्य नेत्ररोग तपासणी शिबिर संपन्न. श्री शिवशंकर मित्र मंडळाचा स्तुत्य उपक्रम. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील श्री शिवशंकर मित्र मंडळाचे सदस्य स्वर्गवासी संदीप शेषराव तेटू यांचा काही महिन्यापूर्वी सर्पदंशानं दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच गणेश उत्सवानिमित्त श्री शिवशंकर मित्र मंडळाच्या वतीनं प्रथमच दिनांक बारा सप्टेंबर रोजी भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि मोफत चष्मे वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी सुनगावचे ग्रामदैवत श्री आवजी सिद्ध महाराज व स्वर्गवासी संदीप तेटू यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी मोहनराव नारायणा नेत्रालय नांदुरा, जिल्हा बुलढाणा, शाखा जळगाव जामोद येथील तज्ज्ञांच्या सल्ल्यानं गरजू नेत्ररुग्णांचे डोळे तपासून त्यांना मोफत चष्म्याचं वाटप करण्यात आलं. श्री शिवशंकर मित्र मंडळानं आयोजित केलेल्या मोफत नेत्र तपासणी शिबिराला जळगाव जामोद मतदारसंघाच्या काँग्रेस पक्ष नेत्या डॉक्टर स्वातीताई वाकेकर आणि बालरोगतज्ञ डॉक्टर संदीप वाकेकर यासह बालरोगतज्ञ तथा वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते डॉक्टर सतीश शिरेकार यांनी भेट देऊन श्री शिवशंकर मित्र मंडळानं आयोजित केलेल्या मोफत नेत्र तपासणी शिबिराचं कौतुक केलं. यावेळी डॉक्टर सतीश शिरेकार यांनी पंधरा रुग्णांच्या चष्म्याचा खर्च श्री शिवशंकर मित्र मंडळाला दिला. या मोफत नेत्ररोग तपासणी शिबिराचा दोनशेच्या वर रुग्णांनी लाभ घेतला. यावेळी श्री शिवशंकर मित्र मंडळाचे सर्व सदस्य, गावातील नागरिक यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. नेत्ररोग तपासणी शिबिराच्या यशस्वीतेसाठी श्री शिवशंकर मित्र मंडळानं परिश्रम घेतले.
आज अ, सुनगाव येथील शिवशंकर मित्र मंडळ गणेशोत्सव मंडळानिमित्त जो इथे मोफत डोळ्यांचं तपासणी शिबिर तसेच चष्मा वाटप हा जो शिबिर ठेवलेला आहे, इथे भेट दिल्या असता तसेच आमचे मित्र संदीप टेटू यांना दोन महिन्याआधीच सर्पदंश होऊन त्यांचा मृत्यू झाला. त्यानिमित्तसुद्धा यांनी इथे कॅम्पचे आयोजन केलेलं आहे. या कॅम्पला व्हिजिट दिल्या असताना इथे कुठल्याही प्रकारच्या बाकीच्या इतर खर्च न करता त्यांनी मंडळातील जो निधी जमा झाला आहे त्या निधीतून एक मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच चष्मा वाटप हे शिबिर ठेवलं आहे. हे अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि या समोर चालून कुठल्याही भावी पिढीने खऱ्या अर्थाने जर का हा या गोष्टीपासून प्रेरणा घ्यायला पाहिजे की आपला इतरत्र कुठेही खर्च न होता जर आपण तो खर्च अशा समाज उपक्रमात जर लावला तर नक्कीच एक समोर देशाला म्हणा, प्रत्येक गावाला म्हणा, एक नवीन प्रेरणा मिळेल. धन्यवाद.
आज आपल्या म- अ, आपल्या सुनगाव नगरीमध्ये शिवशंकर गणेश मित्र मंडळाच्या वतीने जे नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित केले होते, अ, संदीप भाऊ तेटू आमचे परममित्र किंवा मंडळाचे एक अ, आतापर्यंत एक यशस्वी स किंवा प्रत्येक अडीअडचण, प्रत्येक मित्राच्या किंवा कार्यकर्त्यांच्या किंवा स प्रत्येक सदस्याच्या अडीअडचणीत कामात पडणारा माणूस म्हटलं म्हणजे संदीप. अशा आपलं एक अ, सोबतचा मित्र निघून गेल्यामुळे आपण हा सर्व कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमाला अम, आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला असल्यामुळे त्या कार्यक्रमाला शिरेकर साहेबांनी सदिच्छा भेट दिली आणि सदिच्छा भेटीमध्ये त्यांनी सांगितलं की हा एकदम सामाजिक उपक्रम आहे, हा अ, अशा स्वरूपाचा कार्यक्रम झाले पाहिजेत. आणि त्याला मंडळा त्या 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 कार्यक्रमाकरिता डॉक्टर साहेबांनी जी पंधरा चष्मे किंवा जी मदत असेल ती मदत अ, जाहीर केली, त्याबद्दल मी मंडळाच्या वतीनं डॉक्टर साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि अ, अशा स्वरूपात आम्हाला भविष्यातही काही अडचणी असल्यास मदत करा ही अपेक्षा ठेवतो आणि अ,